रामकृष्ण हरी. मंडळी, नातेपुतेच्या मुक्कामातून आपण आता पुढे निघालेलो आहोत. पहाटे पहाटे सर्व भाविकांसोबत आमची दिंडी पुढे मार्गस्थ झाली आणि संध्याकाळी आता आम्ही माळशिरस इथल्या मुक्कामासाठी पोहोचू. वाटेनं सर्व वारकरी पांडुरंगाच्या भजनामध्ये लीन होऊन पुढे जात होते. पहाटे पहाटे बसल्या बसल्या हा व्ह्यू घेतला. 5:30च्या आसपासचा हा व्ह्यू आहे. सर्व आपल्या दिंडीतले वारकरी, इतरही वारकरी पुढे पंढरपूरकडे, इथं माळशिरसकडे मार्गस्थ होत होते. सर्वजण अगदी आनंदामध्ये पांडुरंगाचं नामस्मरण करत, भजन गात, विठ्ठल रुक्माई, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांचं नाव घेत घेत आम्ही माळशिरसच्या मुक्कामाकडे आता मार्गस्थ होत आहोत. पूर्णपणे आता हे दिवस उजाडलेला आहे. काही प्रमाणात लाईटी चालू आहेत. हे सर्व आमचे वारकरी, थोडं काही वारकरी मागं पुढे झाले आणि शेवटी आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. श्रीराज धाबा या जवळ आमच्या मुक्कामाची सोय होती. त्या ठिकाणी किसन महाराज जाधव यांच्या मालकीची असलेली श्री राधाकृष्ण देवस्थान संस्थान उजळंब ही दिंडी आता आमची पोहोचलेली आहे. आणि हा व्ह्यू ज्या ठिकाणी आम्ही थांबतो ते हायवेपासून अगदी लगत अशी जागा आहे, एक घर आहे. त्या घरामध्ये, घराच्या प्रांगणामध्ये आम्ही सर्वजण राहतो. गेल्या 20 वर्षापासून आम्ही याच ठिकाणी आमची दिंडी मुक्काम करते आहे. तर इथं पोहोचल्याच्या नंतर प्रथम स्वयंपाकाची सोय करण्यात आली. आजच्या दिवसाचा स्वयंपाक सुंदर प्रकारे झाला होता. एका सद्गृहस्थाने तो स्वयंपाक पंगत दिली होती. चाकूर, जिल्हा लातूर येथील किराणा व्यापारी अशोक बाळू बेजगमवार यांनीही पंगत दिली होती. यांनी स्वतःचं किराणा दुकान असल्यामुळं सर्व साहित्य तिथूनच भरून दिलं होतं आणि त्यांची स्पष्ट भाषेमध्ये वॉर्निंग होती की अगदी स्वयंपाक करत असताना जर एखादी 10 एक रुपयाची वस्तू जरी लागत असेल तर त्याची कल्पना मला द्यावी, असं स्पष्टपणे पंगत देणाऱ्या अशोकराव बेजगमवार यांचं म्हणणं होतं. आणि या ठिकाणी सर्व साहित्य पुरून उरेल इतक्या प्रमाणामध्ये त्यांनी सर्व साहित्य दिलं होतं. या ठिकाणी आम्हाला कुठल्या प्रकारचं काही खरेदी करण्याची गरज पडली नाही. दूध वगैरे आम्ही खरेदी केलं, त्याचे त्यांनी पैसे दिलेले होते. आणि स्वीटमध्ये बासुंदी हा पदार्थ केला. या सर्व स्वयंपाकाचा, या पंक्तीचा लाभ सर्वांनी घेतला. पंक्तीवेळी श्लोक गायण्यात आला, तोही आपण ऐकू.
मारुती म्हणे ऐक रावणा, तो म्हणती मीच शहाणा. चोरीली सीता ठेविली घरी, उठ चोरट्या चाल लवकरी. बोला पुंडलिक विठ्ठल.
सदर पंगत ही बरड या ठिकाणी द्यायची होती, परंतु त्या ठिकाणी आम्हाला दूध मिळू शकलं नाही. त्यामुळं त्या दिवशीची पंगत आज आणि आजची पंगत त्या दिवशी असं आम्ही थोडंसं अदलाबदली केली आणि आज दूध भेटल्यामुळं या ठिकाणी आम्ही ही पंगत देत आहोत. सर्व पुरुष महिला सर्वांनीच या भोजनाचा आनंद घेतला.
चाकूरच्या सावकाराची पंगत आहे. अशोक बेजगमार. हा, किराणा लक्ष्मीवाला.
आता अगदी वेळापूर, भंडीशेगाव हे दोन मुक्काम संपल्याच्या नंतर आपण वाखरीमध्ये पोहोचू. वाखरीमध्ये पोहोचणं म्हणजे पंढरपुरामध्ये पोहोचल्याचा आनंद सर्व वारकऱ्यांना होतो. 2 दिवसाचा प्रवास राहिलेला आहे आणि आम्ही वाखरीमध्ये पोहोचल्यानंतर तिथून पुढे एक वेळेस चंद्रभागेचं आणि पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक जातील. त्यानंतर पंढरपूरमध्ये मुक्काम होईल, तिथूनही विठुरायाचं दर्शन सर्वांना होईल. नंतर हरिपाठाचाही आनंद सर्व आमच्या दिंडीतील वारकऱ्यांनी घेतला, तोही क्षण आपण पाहण्याचा प्रयत्न करू. तर संध्याकाळच्या भोजनानंतर सर्वांनी भजन केलं आणि सर्वांनी आता आराम केला. सकाळी उठून आम्ही पुढल्या प्रवासाला वेळापूरकडे मार्गस्थ होऊ. उद्या भेटू, तोपर्यंत रामकृष्ण हरी.